3, 2, 1.
तुझ्या पायाशी आभा राहू दे.
4 वाजता दोन दुकान. जय महाराष्ट्र पब्लिक, परत एकदा चॅनल स्वागत aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे 22 डिसेंबर, म्हणजे लग्नाची मोठी तारीख. तर आज भरपूर मित्रांचे लग्न आहे. त्यातले त्यात मागचे 2 दिवस पूर्वी 20 डिसेंबरला आपल्या मित्राचं लग्न होतं, त्याला आपण गेलतो ना. तर आज आपण त्याला भेटायला जाणार आहे मस्तपैकी. आणि इथनं भरपूर लांब आहे, टेंभुर्णीच्या पुढं परिते गाव आहे, तिथं चाललोय. आणि तिथल्या तिथलं विशिष्ट म्हणजे त्यांचं हॉटेल एकदम भारी. तर मटण सुद्धा खाऊन येणार आणि लग्नाचं त्याला शुभेच्छा सुद्धा देऊन येणार आणि त्याला सॉरी सॉरी म्हणणार की तुझ्या लग्नाला येऊ शकलो नाही. तर चला मित्रांनो, डायरेक्ट पहिले जायचं आई जगदंबेचे आशीर्वाद घ्या. तर चला.
तुझ्या पायाशी आभा राहू दे.
4 वाजता दोन दुकान.
त्याला आत घ्या ना तुझ्यापाशी.
काप की.
Happy birthday to you.
आता नाव तर दिसू दे.
Birthday to you.
Yes.
तर आता आपण चाललोय कुठं? जसं तुम्हाला सांगितलं होतं सकाळी, आपण चाललो आता परितेला, कारण आपल्या मित्राचं लग्न झालं तर त्याला गाठी बिटी घ्यायला. तर लखनला तिथलं मटण खायचं, त्यासाठी लखन आलाय. मी चाललोय गाठी बिटी घ्यायला. आणि आपलं हे कर्मातलं स्टँड आपलं कधी सुधारायचं काय माहिती, काही खड्डे बघा इथले. कधी सुधारायचं रे लखन आपलं कर्म. त्यामुळे तुला म्हणतो अध्यक्ष हो कर्मातला. तर आपण पोचलोय तर हॉटेल धुलवड आणि मंगलमूर्ती मिसळ, म्हणजे आकाश लांडगे आपले मित्र, तर त्यांच्या भावाचं लग्न झालं. तर आपण त्यांना भेटायला आलो. लग्ना दिवशी काही येणं झालं नाही, कारण आपलं काम होतं आणि लग्न चालू होतं. तर पहिलवान आहेत का नाही काय माहित, नाराज आहेत पहिलवान आपल्यावर. कुठे रे पहिलवान? आकाश शेठ आणि तुषार शेठ पण नाहीत. तर आता धुलवड इथं आपण आता ह्यांचं मटण तयार करणार खाणं स्पेशल स्पेशल गावरान असलं चव व्हेज आणि नॉन इथं पातीला सिस्टम एकदम.
आम्ही चुरून खाणार त्याला.
हे घे भाकर. लखन, कसं वाटलं जेवण? हाडं खात होता तू, व्हिडिओ लय भारी आला तुझा. ह्याच्यात ह्याच्यात का रे?
तर्री.
आणि काय पीस कसले ती?
ही चरबी दिली त्यांनी.
कर्मा तर कुठेच भेटत नाही ना मटन.
शेत पाणी ना पाणी.
तर हे संपले, म्हातारा खाते डाळ भाकरी, मोन चिकन. लखन, तू काय खातोय? हाडी दाखव मटन. घे बाला, घे खा बाला.
तर राईससाठी थांबलो, आता राईस संपलं, बघूया. अय, कसं वाटलं जेवण? अ म्हातारा, जेवण तुला तुला विचारलं मोहन, तुला तुला आता इकडे बघ की, बघू इकडे बघू, गोरट्याला. राईस आल्याशिवाय आपल्याकडे जेवण संपत नाही. त्यांचं झालंय तरी लखन जेवतोय, कारण लखन मटण खाण्यात लय मग्न असतो. कसं वाटलं तुला मटण? खरं खरं सांग, इमानदारीने सांग, कसं वाटलं तुला? एक नंबर ना? कर्मा भेटला असं मटण कधी?
Thank you.